शिरूर नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी मितेश प्रदीप गादिया तसेच शिरूर परिषदमध्ये तीन स्वीकृत उमेदवार निवड करण्यात आली यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्याकडून अभिजित गणेश पाचरणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पार्टी यांच्या गटातर्फे अमोल दादासाहेब चव्हाण व भारतीय जनता पार्टी यांच्यातर्फे लोळघे राजेंद्र अरुण यांची निवड सर्वसामान्य कुटुंबातील मुलाला सगळ्यात पहिली तर जनतेने नगरसेवक म्हणून निवडून दिले त्याच्यानंतर मला या तालुक्याचे आमदार श्री माऊलीबा खटके माझे आमदार आपले बापू पवार आणि माझे राजकीय गुरु जे आहेत श्री प्रकाश धारीवाल या तिघांच्यामुळे मला आज उपनराध्यक्षपदाची माझी निवड झाली त्याबद्दल मी खूप आनंदी आहे माझा पूर्ण परिवार पण खूप आनंदी आहे तसेच ह्यापुढे मी आजपासून पूर्ण माझे चोवीस तास हे जनतेसाठी झोपून देणार आहे सर्व गोरगरीब जनतेची कामे नक्कीच करणार आहे आज खऱ्या अर्थाने घड्याळ आणि तुतारी एकत्र आली विरोधात लढली होती आता तुम्हाला एकत्र काम करायचं आहे हो नक्कीच आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन काम करू आम्ही आज घड्याळ आणि तुतारी एकत्र आहोत त्याचबरोबर जे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आहेत हो शंभर टक्के त्यांना पण न्याय देण्याचा पूर्ण प्रयत्न करू त्यांनाही बरोबर घेऊन आपण शिरूर नगरपालिकेचा विकास करू हे मी तुम्हाला वही देतो आता तुम्ही पहिल्यांदाच नगरपालिकेवर या आणि उपनगराध्यक्ष तर काय तुमच्या डोक्यात काय व्हिजन काय शिरू शहरात होतं व्हिजन तर असं भरपूर आहे फक्त अजून मला एक दोन तीन दिवस द्या मी त्याप्रमाणे पुढं माझा ऍक्शन प्लॅन नक्की तुम्हाला सांगेल दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस लागोपट वर्ष आपल्यासाठी चांगलं साबित होते त्याच्याबद्दल काय सांगणार कारण पहिले नगराध्यक्ष नगरसेवक त्याच्यानंतर उपनगराध्यक्ष मी खरंच खूप स्वतःला भाग्यवान समजतो की माझा परिवार पण माझ्याबरोबर होता प्रकाश शेठसारखे यांनी पण मला आशीर्वाद दिलाय माऊली आबांनी पण मला आशीर्वाद दिलाय आशू बापूंनी पण आशीर्वाद दिलाय आणि सगळ्यात महत्त्वाचं जनतेने पण मला आशीर्वाद दिला आणि ह्याच जवळ मी शंभर टक्के मी वयाच्या वर्षी पहिल्यांदा मी नगरात उपनगराध्यक्ष झालो मी नक्कीच जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करणार सामाजिक <सी> क्षेत्रामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी तुम्ही स्ट्रगल केलेले चांगले चांगले अवॉर्ड्स मिळालेले कामाची दखल घेतलेली आहे देश पातळीवर आता हिचं काही करिश नगरपालिकेमध्ये करणार का नक्कीच नक्कीच ते पण सर्व जे माझे पत्रकार बंधू आहेत त्यांच्याबरोबर त्यांना घेऊन यापुढे नगरपालिकेमध्ये जे जे काम महत्वाचे करायचे ते तुमच्या सगळ्या सजेशननी इथले जे प्रशासन आहेत त्यांच्या सजेशननी नक्कीच आपण पूर्ण करू